तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
परळी वैद्यनाथ तालुक्यातील गाढे पिंपळगाव येथे स्वातंत्र्य सेनानी राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराजांची जयंती साजरी. नरक चतुर्दशी ही थोर स्वातंत्र्य सेनानी धर्मभास्कर राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांची जयंती परळी वैद्यनाथ तालुक्यातील गाढे पिंपळगाव येथील पापदंडेश्वर मंदिरात मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांना अभिषेक करून सामुदायिक उपासना घेण्यात आली. आरती व मंत्रपुष्पांजलीचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला गावकरी व राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांचा शिष्य परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. बीड जिल्ह्याच्या दुष्काळग्रस्त भागात असणाऱ्या गाढे पिंपळगाव येथे राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांनी लोकांना अन्नधान्याची टंचाई भासू नये म्हणून अन्न बँकेची स्थापना केली व लोकांची भूक भागवण्याचे काम केले. या गावावर महाराजांचे विशेष प्रेम होते, त्यामुळेच येथे महाराज असताना आणि त्यांच्यानंतरही भाविक मोठ्या निष्ठेने महाराजांच्या राष्ट्रीय कार्यात सहभागी होतात.
जन्मा मरणाचा कोरडा अंत, जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, हाती ओवाळीता हरी चिंता जय देव जय. दत्त येऊनिया उभा टाकिला, सर्वावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, हाती ओवाळीता हरी चिंता जय देव जय. दत्त ऐसे लागले ध्यान, आरपले मन झाले उन्मन, मनाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, हाती ओवाळीता हरी चिंता जय देव जय देव. सप्राणे उड्डाण ओंकार वदने, क्रीडन गोंधळ सुंदर गगनी, काळे ब्रह्मांड टाके त्रिभुवनी, सुवर्ण पिशाच झाले रमणी. जय देव जय देव जय हनुमंता स्वामी हनुमंता, तुमचे प्रसादे रामेंद्र नंदा. जय देव जय.
भुतुंडे पाताळ लोकापर शब्द प्रसन्नासने मांडेला खेद कडाडले ब्रह्मांड दाखवितो छेद रामे राम दासा शक्तीचा शोध जय देव जय देव जय रामवंता स्वामी हनुमंता तुमचे प्रसादे लागे ग्रंथा जय देव जय देव. आरती नरसिंह गुरुची सद्गुरु संचारी शाची मुक्तेश्वराय भवानी संकटास हरसी पाचले काळे अवतरले कारणे दीनांची करसी हिंदू धर्माचा दीपक तो, हिंदू धर्माचा दीपक तो मानिला केतन यज्ञ आनंद विमल सुख कंद प्रत्यानंदी सदा त्याची, प्रत्यानंदी सदा त्याची, सदैव मुक्ती देशाची. आरती नरसिंह गुरुची सद्गुरु संचारी शाची. राष्ट्र उन्नती सकळ मळतो जीव उद्धारकारी भ्रमतो सदा स्वीकारी स्वीरतो सद्गुरु प्रेम सहित सुभतो. धर्म भास्कर वदती, धर्म भास्कर वदती, बुद्धी सुविशाल स्मरण बहुशाल कृष्णेचा लाल राजा राम सुपुत्राची, राजा राम सुपुत्राची, निरंजन सुखदती गुरुची. आरती नरसिंह गुरुची सद्गुरु संचारी शाची. ब्रह्म भारती असे ख्याती अखंडित राम वसे चित्ती बाल शिशु ब्रह्मचारी मूर्ती सदाशिव सांब गुरु मूर्ती. फणीवर बाळ निज संगे, फणीवर बाळ निज संगे, भानुमती धंद प्रति स्वच्छंद भूत समंद निवारे पीडा त्रस्तांते, निवारे पीडा त्रस्तांते, रामचंद्र आरती नरसिंह गुरुजी सद्गुरु संचारे शाची. बाई केशरी गंध साजे सिंदूर तिलक मुकुट विलसे दंड करी भस्म अंगी शोभे खडावा पायी दिव्य साजे. आत्रिसुत दत्त मने भासे, आत्रिसुत दत्त मने भासे, जटा अलिवर्ण करे पीतवर्ण कमंडलु कर्ण मनीषा पुरवे दासाची, मनीषा पुरवे दासाची, गोविंद आत्मजयाची. आरती नरसिंह गुरुची सद्गुरु संचारी शाची. आरती नरसिंह सद्गुरु संचारी मंदिर देवाः मम पुनः परिमावसरः मोतापन वर्तमान इति पर्वता इन्द्रस्तन्नो विश्वे परिपश्यन्तु देवाः। तथा ते अग्नि सूचयन्तायुर्विरासुराजे विरासनाः उभये कुटे ददना वृक्षस्य सामधर्मः। ॐ यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेनाकं महिमानसचन्द्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् काम कामेश्वरो कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं मौजं स्वराज्यं वैराज्यं पारवेशं राज्यं महाराज्यम् अधिपत्यमयं समन्तपयैषा सारोहं सर्वायुषान्तादा प्राता पृथ्वी समुद्रपर्यतायामि विनायकी तदकेश्वरो मरुतपरष्टारो मरुतस्यावसनगरे अविक्षतशिखां विश्वे देवा सभापति। ॐ विश्वतः सत्रो विश्वतो मुखो विश्वो विश्वभावतस्मात् संभव्यं धर्मार्थ संपद श्रेयशिवा भुञ्जन देव। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ पूर्णब्रह्माय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो सद्गुरु प्रचोदयात्। ॐ मुक्तेश्वराय विद्महे मुक्तिनाथाय धीमहि तन्नो मुक्तेश्वर प्रचोदयात्। ॐ नरसिंहाय विद्महे संचारेश्वराय धीमहि तन्नो संचारेश्वर प्रचोदयात्। यानि कानि पापानि जन्मान्तरकृतानि तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे अन्यथा त्वमेव शरणं तस्मात् कारुण्यात् रक्ष मां परमेश्वर। मन्त्रीनं क्रियाहीनं भक्तिहीनं स्वेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्ण तदस्तु मे। आह्वान न जानामि, आह्वान न जानामि तवार्चनं पूजा सेवन क्षम्यतां परमेश्वर। एते स्वास्थ्यगंध पुष्प धूप दीप नैवेद्य दक्षिणा प्रदक्षिणा अनेन पूजा भगवान श्री पार्वती परमेश्वर मुक्तेश्वर संचारेश्वर देवता पापदंडेश्वर देवता पांडुरंग परमात्मा देवता पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम अवधूत चिंतन श्री गुरुदेव।
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.